मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bharatiya Janata party Nashik शहराचे कार्यकारिणी सदस्य CA Manoj Tambe व सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या वतीने सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार. नाशिक जिल्ह्यात अत्यंत नावाजलेल्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे सदस्य CA Manoj Tambe व भारतीय जनता पार्टी सातपूर महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या निवासस्थानी सातपूर शिवजन्मोत्सव समिती सदस्यांचा सत्कार करण्यात आला. समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, खजिनदार मुन्ना तुपे, सहखजिनदार प्रवीण नागरे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे कोर कमिटी सभासद तसेच सर्व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सौ जान्हवी मनोज तांबे यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.